नमस्कार. बोमदिला प्रकरण 9, मुक्काम नुकमाडोंग. प्रकाशला जाग आली तेव्हा चांगलंच उजाडलं होतं. 10 वाजून गेले होते. गुडघ्यांवर खुरडत खुरडत प्रकाश आलोंगच्या घरातल्या आतल्या खोलीच्या माळ्यावर तिथल्या तिथेच फिरत होता. बाहेरच्या बाजूनं दूरवर कुठेतरी होणारे गोळीबाराचे आवाज अधूनमधून उमटत होते आणि आसपासच्या दऱ्याखोऱ्यातून घुमत घुमत हळूहळू विरत होते. नुकमाडोंग गावात मात्र तशी शांतता होती. माळ्यालगतच्या भिंतीला बारीकशी फट होती. त्या फटीतून जोरदार वारा सू सू करत आत घुसत होता. प्रकाशनं त्या फटीतून बाहेर बघण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीसुद्धा दिसलं नाही. माळ्यावर पडून पडून जाम वैताग आला होता. इकडे येऊन आपण काहीतरी भयंकर अपराध केलाय अशा भावनेनं त्याचं मन एकसारखं कुरतडलं जात होतं. पण आता आलोंगची वाट पाहण्याखेरीज दुसरा मार्गच नव्हता. आलोंग तर पुन्हा पुन्हा बजावून बाहेर पडली होती की मी परत आल्यावर हाक मारल्याखेरीज खाली उतरू नकोस, मला हाक सुद्धा मारू नकोस. थर्मासमधला चहा केव्हाच संपला होता. खालच्या चांगदांगमध्ये, चांगदांग हे तिबेटी पद्धतीचा खारा चहा घुसळण्याचं बांबूपासून बनवलेलं यंत्र असतं. खालच्या चांगदांगमध्ये चहा नक्कीच शिल्लक असणार, पण खाली उतरणं धोक्याचं होतं. त्यामुळं आलोंगच्या येण्याची वाट पाहत मुकाट्यानं पडून राहणं भाग होतं. ती येईपर्यंत म्हणजे किती वेळ कोण जाणे. बऱ्याच वेळानं दार वाजलं. आवाज न करता प्रकाश झटकन माळाच्या कोपऱ्यात जाऊन अडगळीमागे आडवा झाला. श्वासोच्छवासाचाही आवाज होऊ नये म्हणून प्रयत्नपूर्वक संथ श्वसन करू लागला. जीवाचे कान करून प्रकाश खालचे आवाज बारकाईनं टिपत होता. भयंकर कंटाळा आलाय मला आज. दाराचं कुलूप काढून घरात शिरता शिरताच आलोंग म्हणाली. करत आलोंग भर दुपारी जोर जोरानं जांभया देत असल्याचं प्रकाशला स्पष्ट ऐकू येत होतं. पावलांच्या आवाजावरून आणि सिगरेटच्या वासावरून आलोंग बरोबर आणखी कोणीतरी एखादं पुरुष माणूस आलं असावं असं प्रकाशला वाटलं. त्याचा अंदाज बरोबर होता हे लगेचच सिद्ध झालं. आलोंग त्याच्याशी नेहमीपेक्षा मोठ्या आवाजात बोलत असल्याचं प्रकाशच्या लगेचच लक्षात आलं आणि आलोंगच्या कौतुकानं त्याचा ऊर भरून आला. आलोंग हे सर्व आपल्यावरच्या प्रेमाखातर करत असल्याचं त्याला पुन्हा एकदा तीव्रतेनं जाणवलं होतं. गेले काही महिने त्याच्या डोळ्यापुढून सरकू पाहत होते, पण त्या रम्य आठवणीत डुंबण्याचा अनावर मोह प्रयत्नपूर्वक टाळून प्रकाश खालच्या आवाजांकडे लक्ष देऊ लागला. आलोंग, बघ आण बरं, हा त्या पुरुषाचा आवाज होता. कोण माणूस असेल हा?
आवाजावरून त्या माणसाचं वय 60ला आलेलं वाटत होतं. त्याच्या तोंडात दातही कमीच असावेत हे त्याच्या उच्चारांवरून स्पष्ट जाणवत होतं. प्रकाशची विचारचक्र गरगरत होती. बग म्हणजे ढेकूण. हा माणूस ढेकूण आणायला कशाला सांगेल? त्याला काय हिरा फोडायचा? आणि ह्या प्रदेशात तर ढेकूण, डास, झुरळ असले कीटक अगदी औषधाला सुद्धा सापडायचे नाहीत. मग काय बरं असेल ही भानगड? अरे हा, ढेकूण बग म्हणजे त्याला ट्रान्समीटर असं तर म्हणायचं असेल ना? असेल. खाली काय चाललंय हे समजायला प्रकाशकडे ध्वनी हे एकमेव माध्यम उपलब्ध होतं, म्हणूनच तो जीवाचे कान करून ऐकत होता. आतल्या खोलीत पावलं वाजली. आलोंगची होती ती. खोलीतून तिनं कोणती तरी मोठीशी वस्तू ढकलत किंवा ओढत बाहेर नेल्याचा आवाज आला. त्यानंतर हुश करून आलोंगनं सुटकेचा निश्वास सोडला. अगं नुसती बसून काय राहिली, पायडल मार. पुरुषी आवाज गुरगुरला आणि लगेचच पायडल मारल्याचा आवाज येऊ लागला आणि त्यापाठोपाठ ट्रान्झिस्टरची एरियल बाहेर खेचून काढताना होतो तसा आवाजही ऐकू आला की त्यानंतर मोर्स कोडची की चालवल्याचा कट्ट कडकट्ट कट्ट कडकट्टचा आवाज. अरे हा तर नक्कीच ट्रान्समीटर आहे. आपला अंदाज खरा ठरल्यानं प्रकाशला आनंद झाला होता आणि नेहमीप्रमाणे त्या आनंदाच्या प्रसंगी त्याची बोटं अभावितपणे टिचकी वाजवण्यासाठी जवळ आली, पण प्रकाश वेळीच सावध झाला. आलोंग, हे आलोंग, अगं आज तुला झालंय काय? पायडल भराभर फिरव. फिरवतेच आहे ना, आणखी भरभर म्हणजे किती? भरभर म्हणजे मिनिटाला कमीत कमी 60 फेरे, कळलं? आता तुला हे काय नव्यानं शिकवायला पाहिजे? हे काम आज तू पहिल्यांदाच करतेस का? पण आज मला बरं नाहीये. नियमितपणे पैसे घ्यायला बरं वाटतं ना? तो पुरुष कठोरपणानं म्हणाला. पैशाशी माझा काही एक संबंध नाही, आलोंगनं तात्काळ प्रत्युत्तर केलं. एकूण एकच ते. तू काय आणि तुझे आई-बाबा काय? मला फालतू बडबड नकोय, पायडल मार, तो पुरुष निर्दयपणानं बोलत होता. पॅडल भराभर मारल्याचा आवाज ऐकू येत होता. प्रकाशला त्या माणसाचा भयंकर राग आला होता. खाली उतरून त्याची मानगुट पकडावी आणि त्याच्या पापाचा पाढा वाचून पिरगळून टाकावी अशा विचारानं त्याचे हात शिवशिवत होते, पण त्यानं स्वतःला आवरलं. खाली जे काय चालू होतं त्याबद्दल त्याच्या मनात विलक्षण कुतूहल दाटलं होतं आणि चीडही. प्रकाश यापूर्वी नुकमाडोंगला अनेकदा आला होता आलोंगला सोडायला, पण प्रत्येक वेळी जायची घाई असल्यामुळे आलोंगच्या घरात जायचा योग कधीच आला नव्हता. की तो योग आला तो अशा चमत्कारिक परिस्थितीत. साला. दोन चार इरसाल शिव्या हसडून तो पुरुष आलोंगला म्हणाला, थांब जरा वेळ. का, काय झालं? आलोंगनं पॅडल मारणं बंद करून विचारलं.
काय व्हायचं? कॉन्टॅक्टच होत नाहीये. ते का बरं? आलोंगची जिज्ञासा. साल्यांनी व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी ट्रान्समीटर दिला खरा, पण कॉन्टॅक्ट करायला सांगतात जवळपास कुठल्या तरी अशाच एखाद्या केंद्राला. मग? आलोंगचा प्रश्न तयारच होता. मग काय अगं, खाली काडी पेटवल्याचा आवाज ऐकू आला आणि पाठोपाठ सिगरेटचा वासही. दोन चार जोरकस झुरके मारल्यावर तो पुरुष पुन्हा बोलू लागला. अगं, त्या VHF सेटवरून एक वेळ थेट पेकिंगशी संपर्क साधणं सहज शक्य होईल, पण इथून आसपासच्या 50-50 किलोमीटरच्या परिघात एखाद्याशी संपर्क साधणं महाकठीण. ते का बरं? तुम्ही बायका म्हणजे शिकल्या सवरलात तरी तुम्हाला शास्त्रीय गोष्टी मुळीच कळत नाहीत बघ. आता तू एवढी कलकत्त्यासारख्या शहरात राहून शिकलीस. हे काय माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. जाऊ दे, तुला समजावून सांगता येत नसेल तर राहू दे, आलोंग उपहासानं म्हणाली. कारण सोपं आहे ग, तो पुरुष आता सरळपणे बोलू लागला. अगं, आपल्या ह्या भागात इतस्तः ठाकलेले उंच उंच पर्वत आहेत ना, त्यामुळे ध्वनी लहरींना अडथळा येतो आणि त्यामुळे पाहिजे तेव्हा पाहिजे त्याच्याशी संपर्क साधता येईलच याची खात्री नाही. म्हणून तर आपल्याला तासन तास अशी खटपट करावी लागते. पण मग त्या फौजी लोकांना कसं जमतं रे ते? वाह, आज तुला भलताच रस वाटायला लागलेला दिसतोय या कामात. तूच तर म्हणालास की बायकांना ह्यातलं काही कळत नाही म्हणून, तेव्हा म्हटलं निदान जमेल तेवढं तुझ्याकडून समजावून घ्यावं. लबाडायच झालं, तो पुरुष लाडात येत म्हणाला. अगं, त्या आर्मीच्या लोकांकडे HF आणि VHF अशा दोन्ही प्रकारचे सेट असतात. शिवाय अशा सेटना आवश्यक असलेल्या मोठमोठ्या अँटेना पण असतात त्यांच्याकडे. त्याही अगदी मोक्याच्या ठिकाणी, तरीही त्यांना अडचणी येतातच. आपल्यावर तर असल्या छोट्याशा अँटेनावर काम भागवावं लागतं, कारण आपला मामला मुळातच चोरीचा. आपल्याला सगळंच गुपचूप करायचं असतं. बरं ते जाऊ दे, पायडल मार. आज कितीही वेळ लागला तरी संदेश जायलाच पाहिजे. चहा देऊ का तुला डकपा? आलोंगनं यजमानीण बाईच्या थाटात विचारलं. आधी पॅडल मार, चहा यानंतर. पुन्हा एकदा पॅडल मारल्याचा आवाज येऊ लागला. आलोंग भराभर पॅडल मारून ट्रान्समीटरसाठी आवश्यक असलेली विद्युत शक्ती पुरवत होती. डकपा इच्छित स्थळी संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत होता. बराच वेळ खटपट करूनही यश येत नव्हतं. पुन्हा एकदा दोन चार अर्वाच्य शिव्या देऊन अनेकांचे आईबाप उद्धारत डबकानं सिगरेट शिलगावली. कमाल आहे, आत्ता ना पाऊस पडत ना बर्फ नि धुकंही नाही, तरी पण कॉन्टॅक्ट होत नाहीये. तोपर्यंत चहा आणू? आलोंगनं आस्थेनं विचारलं. बरं बरं आण. फू करून धूर सोडत डकपा उत्तरला.
आलोंगनं शेगडीवरच्या केटलीतला चहा दोन मगात ओतला आणि मग टेबलावर आणून ठेवले. गरम गरम चहाची कल्पना आणि त्या पाठोपाठ त्याचा प्रत्यक्ष वास भुकेल्या तहानलेल्या प्रकाशपर्यंत पोचला तेव्हा तो अधिकच अस्वस्थ झाला. मार पायडल, चहा तर संपवशील की नाही? दोन्ही हातात मग धरून हात शेकत चहाचा आस्वाद घेत आलोंग बोलत होती. तू अगोदर पायडल मार. डकपानं हातातला मग टेबलावर ठेवून सिगरेट विझवली आणि मोर्स कीवरती हात ठेवून संपर्क साधण्याचा प्रयत्न करू लागला. आलोंग आवश्यक गतीनं पॅडल मारत होती. टा टिट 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 रिसिव्हरवरून आवाज येऊ लागला. Thank God! डकपा आनंदानं अक्षरशः ओरडलाच. अलॉंग, कॉन्टॅक्ट झाला. आता अजिबात न थांबता याच गतीनं पायडल मारत राहा. डकपा फारच खुशीत होता. टिट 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 खालून आवाज येत होता. टा टिट टा टिट अशा केवळ दोन चिन्हांच्या आधारानं झराझर संदेश दिले जात होते, घेतले जात होते. प्रकाश कान टवकारून ते गुप्त दुर्बोध संदेश ऐकत होता. अधूनमधून हातातल्या घड्याळाकडे नजर टाकण्याखेरीज आणखी काही करायची सोयच नव्हती. भुकेनं आणि तहानेनं प्रकाश केव्हाचाच व्याकुळ झाला होता. दुपारचे 2 वाजून गेले होते. भिंतीतल्या फटीतून बोचरं वारं आत घुसतच होतं, पण कसलीही हालचाल करणं शक्य नव्हतं. खालचा तो थेरडा इथून निघून जाईपर्यंत अशाच अवघडलेल्या स्थितीत पडून राहणं भाग होतं. टा टिट टा टिट आवाज चालूच होता. आता तर तो थेरडा खुशीत येऊन हसत होता आणि अधूनमधून wonderful, fantastic, great, really great असं हर्षभरीत आवाजात अक्षरशः ओरडत होता. गुड, बस बस असं म्हणून डकपा आराम खुर्चीत रेलून बसला आणि त्यानं शांतपणानं पुन्हा एक सिगरेट चिलगावली. आलोंगनं पॅडल मारणं बंद केलं. काय काय झालं रे? आलोंगनं डकपाला विचारलं. तिच्या आवाजात ओतप्रोत भरलेली चिंता प्रकाशला जाणवत होती. मग आता काय व्हायचं राहिलंय? डकपा भलताच खुशीत होता. पण नक्की काय झालं हे तरी सांगशील की नाही? आलोंग फारच काळजीत होती. काय काय झालं सांग ना. अगं, लोण्यातून सुरी फिरवावी ना त्याप्रमाणे चिनी सेना आगेकूच करतेय. काय समजलीस? डकपा अत्यानंदानं वर्णन करत होता, पण असहाय्यपणे माळ्यावर पडून असलेल्या प्रकाशला मात्र हे सर्व ऐकून असं वाटत होतं की कोणीतरी धारदार कट्यार आपल्या काळजातून आरपार खुपसली आहे. आता त्यांचं सैन्य कुठपर्यंत पसरलंय? आलोंग माहिती काढायचा प्रयत्न करत होती. कुठपर्यंत? बुमला खिंडीपासून बोमदिला खिंडीच्या दक्षिणेला 5-25 किलोमीटरपर्यंत. 2-4 दिवसात चिनी सैनिक तेजपूरमध्ये असतील बघ. त्यानंतर गुवाहाटी, मग कलकत्ता.
हा. डकपाचा आनंद त्याच्या बोळक्यात मावत नव्हता. आलोंग, अब दिल्ली दूर नाही. डकपाची दर्पोक्ती ऐकताना प्रकाशला वाटत होतं की आपल्या कानात जणू कोणी शिशाचा उकळता रस ओतत आहे. डकपा आलोंगचा विचार पक्का होत नव्हता. विचारावं की नाही अशा संभ्रमात पडली होती ती. डकपा लार्किन्सच्या बंगल्यावर, तिथं काय व्हायचं ते तर ठरलेलंच होतं. मिस्टर लार्किन्सच्या बंगल्यावरचे ते कूक नेपाळी नेपाळी वाटणारे, पण होते ते चिनी. स्वयंपाकाच्या वेशात घुसून आलेले चिनी अधिकारी होते ते. त्यांनी आपलं काम चोख केलं असणार. अर्थात तिथे नक्की काय झालं ते मला अजून कळलेलं नाही. आलोंग मन घट्ट करून ऐकत होती. उडी मारून खाली उतरावं आणि थेरड्याच्या नरडीचा घोट घ्यावा असं प्रकाशला वाटत होतं, पण महत्प्रयासानं मनावर ताबा ठेवून प्रकाश हे अत्याचार सोसत होता. बरं आलोंग, मी जातो आता. आज रात्री काही मी येणार नाही. का बरं? कुंगफू येणार आहे बहुतेक. काही संदेश येतोय असं वाटलं तर मला बोलवायला ये. हो हो, नक्की येईन, तू मुळीच काळजी करू नकोस. अत्यंत आज्ञाधारक मुलीप्रमाणे आलोंग बोलत होती. हा धोकेबाज डकपा निदान आज तरी पुन्हा आपल्या घरी फिरकायला नको म्हणून आलोंगनं तत्परतेनं रात्रीच्या थंडीतही निरोप सांगायला यायचं आश्वासन देऊन टाकलं. बरं, मी निघतो. मगातला उरलेला चहा एका घोटात ढोसून डकपानं हातातला मग टेबलावर दांडकन आपटत ठेवला आणि धाडकन दरवाजा उघडून घराबाहेर पडला. डकपा दूर जाऊन दिसेनासा झाल्यावर आलोंगनं दरवाजा काळजीपूर्वक लावून घेतला. सर्व खिडक्यादारं नीट बंद आहेत याची पुन्हा एकदा काळजीपूर्वक पाहणी केली आणि मग प्रकाशला हलक्या आवाजात हळूवार हाक मारली. प्रकाश, प्रकाश, खाली ये. गेला का तो थेरडा? ओंडक्यातून कातून काढलेल्या शिडीवजा जिन्यावरून सावधपणे खाली उतरत प्रकाशनं वैतागून विचारलं. हळू बोल. आलोंग, तुम्हाला कैद केलंयस की किडनॅप? प्रकाश. झटकन जवळ जाऊन प्रकाशच्या तोंडावर हात ठेवून आलोंग म्हणाली, शी, असे वेडे विद्रे विचार तुझ्या डोक्यात येतात तरी कसे रे? मग हा सारा प्रकार आहे तरी काय? आपल्या दोन्ही कणखर हातांनी आलोंगचे दंड घट्ट पकडून प्रकाश तिला जाब विचारत होता. आलोंग, झालं तेवढं खूप झालं, आता जाऊ दे मला इथून, जातो मी. आवेगात येऊन प्रकाशनं आलोंगचे दंड झटक्यात सोडून दिले आणि तो दरवाजाकडे वळला. प्रकाश, प्रकाश थांब, मी तुला अशी आत्महत्या करू देणार नाही. धावत जाऊन आलोंगनं प्रकाशचा हात पकडला. प्रकाश, मी तुला आत्महत्येपासून वाचवायचा आटोकाट प्रयत्न करते आणि तू पुन्हा पुन्हा आत्महत्या करायला धडपडतोयस. प्रकाशला अडवून आलोंग अतिशय गंभीर होऊन बोलत होती. प्रकाश, नुकमाडोंगमधलं हे एकमेव सुरक्षित घर आहे. तुझ्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं तेही गावापासून दूर आहे म्हणून.
आमचं हे घर सोडून जाण्याचा विचारही तू मनात आणू नकोस. चीनी सैनिक सर्वत्र पसरले आहेत हे तू आत्ता स्वतःच्या कानानेच ऐकलंयस. अशा परिस्थितीत तू कुठे जाशील? तेजपूरला. प्रकाश अजूनही संतप्त होता. तेजपूरची वाट केव्हाच कधीच बंद झाली आहे आणि हे मी तुला लाखदा सांगितलंय. मग कॅम्पवर जाईन बोमदिलाच्या, तिथं तर कोणीच असणार नाही. तोंडात जांभूळ पडल्याप्रमाणे चिन्यांना ते मिळून गेलं. कर्नल बलवीर. बलवीर? आलोंगला हसूच आलं. चिन्यांच्या एखाद्या कॅम्पवर व्हिस्की ढोसत पडला असेल, वरकड मिळकतीचे हिशेब करत. अत्यंत तुच्छतेनं आलोंग उत्तरली. आलोंग, ओरडू नकोस प्रकाश, तुझा तो बलवीर हुशार आहे, कष्टाळू आहे. असेल, असेल नाही आहे, आणि चिनी भाषेत बोलू शकणारा या भागातला तो एकमेव अधिकारी आहे. तेच तर सगळ्यात वाईट आहे. आलोंगच्या सुरात तुच्छतेबरोबर कडवटपणाही होता. वीकेंड पार्टीत बलवीर होता का? आलोंगनं मुद्द्याचा प्रश्न विचारला. नव्हता? खरंच नव्हता? तूच आठव ना, नीट आठवून बघ. आलोंग बराच वेळ विचारात पडलेला प्रकाश जवळ येत म्हणाला, बरोबर आहे तुझं. बलवीर वीकेंड पार्टीला हजर नव्हता, पण असं झालंच कसं? अरे तो तर त्या दिवशी सकाळपासून बेपत्ता होता. गेला होता कुठे? इन्फॉर्मेशन द्यायला. दुसऱ्या कुठे जाणार? इथलं पोस्टिंग मिळाल्यापासून त्याचे हेच उद्योग चालू आहेत, माहिती विकण्याचे. पूर्वीही तेच करत असणार म्हणा, पण आम्हाला ठाऊक आहे ते तो इकडे आल्यापासूनचं. नुकमाडोंगमधलं शेंबडं पोरही तुझ्या बलवीरला चांगलं ओळखतं, चिन्यांचा खबऱ्या म्हणून. प्रकाश अवाक होऊन ऐकत होता. डोकं सुन्न होऊन शेवटी प्रकाश जवळच्या खुर्चीत अक्षरशः कोसळलाच. बलवीरसारखा मोठ्या पदावरचा अधिकारी अशा कामात कसा काय ओढला गेला? कोणत्या मोहात अडकला की त्याला फसवून कोणी आपल्या चाळ्यात ओढलं? घरचा तर बरा आहे, ड्युटीवर सगळेच बडे अधिकारी राजाच्या थाटात राहतात, याला कुठे काय कमी पडलं? पैसा अडका, सोयी सवलती, मान मरातब सर्व काही हात जोडून पुढे उभं असताना बलवीर सारख्याला फंदफितुरीचे डोहाळे का बरं लागले? आपल्या भासमान प्रगतीच्या मार्गातला एखादा काटा दूर करण्यासाठी की आपल्याच एखाद्या अवास्तव महत्वाकांक्षेसाठी? प्रकाशला काहीच खरं वाटत नव्हतं, पटत नव्हतं. आलोंग शेगडीकडे वळली. चांगदांगमधला चहा तिनं ॲल्युमिनियमच्या किटलीत ओतला. किटली चुलीवर ठेवली. लाकडं सारखी करून फुंकणीनं फुंकर घातली. शेगडीत पिवळा सोनेरी जाळ फुलला. चुलीतली चीड वृक्षांची लाकडं घरात मंद उग्रवास भरून समर्पित होत होती. प्रकाश, तू आता काहीतरी खा, म्हणजे तुझं डोकं शांत होईल. डोक्याला हात लावून बसलेला प्रकाश आलोंगला बघवत नव्हता, सहन होत नव्हता. किटलीच्या तोटीतून पांढऱ्या वाफेचे लोट बाहेर पडू लागताच आलोंगनं मगात चहा ओतला.
घे प्रकाश, अगोदर चहा पी, असं म्हणत आलोंगनं जवळ जाऊन स्वतःच त्याचा हात डोक्यापासून दूर केला आणि त्या हातात चहाचा मग दिला. प्रकाशचं सारं अवसानच जणू नाहीसं झालं होतं. खरं तर आपण भडकून जायला पाहिजे, हातात बंदूक घेऊन धाडधाड गोळीबार करायला पाहिजे, पण आपण तर काहीच करत नाही. केवळ आलोंगच्या सांगण्याप्रमाणे वागतोय, कळसूत्री बाहुल्याप्रमाणे. का असं का? प्रकाशला काहीच उमगत नव्हतं. प्रकाश, अरे चहा पी ना. प्रकाशला अक्षरशः हलवून तंद्रीतून जागा करत आलोंग म्हणाली, प्रकाश चहा पी. आणि निर्विकार बाहुल्याप्रमाणे प्रकाश चहा पिऊ लागला.